shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीपासून गणेशोत्सवाला सुरुवात होते. यंदा बुधवारी म्हणजेच 27 ऑगस्टला गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. या दिवशी घरी तसेच सार्वजनिक गणेश मंडळाच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठान केली जाते. भक्तिभावाने आणि शुद्ध पद्धतीने पूजाविधी केल्याने गणराया प्रसन्न होतात असे म्हटले जाते. प्रथमेश विघ्नहर्ता गणपती बाप्पा बुद्धीचे देवता आहेत. 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती गणपती हा आबालवृद्धांचे लाडके दैवत आहे. श्री गणेश चतुर्थी व्रत हे सिद्धिविनायक व्रत या नावाने देखील ओळखले जाते. प्रत्येक मराठी महिन्यातील शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थी साजरी केली जाते, तर भाद्रपद महिन्यात येणारी शुद्ध चतुर्थी महासिद्धिविनायक चतुर्थी मानली जाते. या दिवशी पार्थिव गणेशाची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. भाद्रपद चतुर्थीला गणपतीची स्थापना करून अनंत चतुर्दशीला विसर्जन केले जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन निषिद्ध मानले गेले आहे. या दिवशी चंद्रदर्शन केल्यास चोरीचा आळ येतो असे म्हटले जाते. श्रीकृष्णावर या दिवशी घडलेल्या चंद्रदर्शनाने स्यमंतक मणी चोरल्याचा आळ आला होता असे म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी गणेश चतुर्थीला दुर्लभ योग जुळून येत आहे. यामध्ये सर्वार्थ सिद्ध योग, रवी योग, प्रीती योग, इंद्र योग, ब्रह्म योग यांचा समावेश आहे. तसेच महालक्ष्मी योग, महाभाग्य योग, लक्ष्मीनारायण योगही जुळून येत आहेत. भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा प्रारंभ मंगळवारी म्हणजे 26 ऑगस्ट रोजी दुपारी 1:54 सुरू होईल, तर भाद्रपद शुद्ध चतुर्थी समाप्ती ही बुधवारी म्हणजे 27 ऑगस्टला दुपारी 3:43 होणार आहे. गणेशोत्सवाच्या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसाठी सकाळी 11:05 ते दुपारी 1:40 पर्यंतची जी वेळ आहे ती सर्वात चांगली मानली जाते. या वेळेमध्ये बाप्पांच्या पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण असं म्हटलं जातं की गणपती बाप्पांचा जन्म हा मध्यान्हाच्या वेळेस झाला होता. विविध बाधा दूर होण्याकरता आणि मनोकामना पूर्ण होण्याकरता लोक संकष्टीचे व्रत करतात, तसेच विनायकाची पूजाही करतात. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व नेहमीच्या तुलनेत 1 सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात, म्हणून या दिवशी आपण जे पण उपाय करतो, सेवा करतो, त्याचं आपल्याला त्वरित फळे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका फक्त ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायची, कोणत्या वेळेत टाकायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. धार्मिक मान्यतानुसार गंगा ही अत्यंत पवित्र नदी मानली जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी पवित्र दिवशी गंगेत स्नान केल्याने सर्व पापापासून मुक्ती मिळते. गंगा स्नान केल्याने शारीरिक आणि मानसिक शुद्धता प्राप्त होते. यामुळे व्यक्तीला सकारात्मक ऊर्जा मिळते आणि गणेश पूजेसाठी एक शुभ वातावरण तयार होतं. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं आणि म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला काय करायचं, गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. असं म्हटलं जातं, ब्रह्ममुहूर्तावर आपण जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आता आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं. आंघोळी करता तुम्ही थंड किंवा गरम कोणतंही पाणी घेऊ शकतात आणि या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचं ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता हे मिळणार आहे. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची ते म्हणजे काळे तीळ. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे गणपती बाप्पा आणि महादेवांना अतिशय प्रिय. तसेच हे काळे तीळ जे ते आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत. आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण काळे तीळ टाकतो आणि स्नान करतो त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते, कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. तिसरी अतिशय महत्त्वाची वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे पंचगव्य. आता हे पंचगव्य तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतात किंवा तुम्ही अगदी अंगाला चोळलं आणि मग स्नान केली तरीही चालणार आहे. आता हे पंचगव्य आपल्याला कुठे भेटेल, तर जिथे पूजेचं साहित्य मिळेल तिथे तुम्हाला सहज या छोट्या छोट्या पंचगव्याच्या बॉटल्स ह्या भेटून जाणार आहेत. आता पंचगव्य म्हणजे काय? गाईचं दूध, दही, तूप, गोमूत्र आणि शेण या 5 गोष्टींच्या मिश्रणाला पंचगव्य म्हणतात. गायीशी संबंधित या 5 गोष्टींना हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात पंचगव्याशिवाय कोणतेही शुभकार्य पूर्ण होत नाही. खेड्यापासून शहरापर्यंत कोणत्याही धार्मिक सण, शुभकार्य, पूजा विधी यामध्ये पंचगव्याचा वापर करण्याला प्राधान्य दिलं जातं. पंचगव्याचा उपयोग घरगुती शुद्धीकरणापासून शरीर शुद्धीपर्यंत केला जातो आणि म्हणूनच आवर्जून आपल्याला गणेश चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य हे टाकायचं आहे.
तर या सर्व वस्तू आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचे, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचे आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायची. ही स्नान करताना आपल्याला या एका मंत्राचा जप हा करायचा. ओम गणगणपतये नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा जो पण तुम्हाला गणपती बाप्पांचा मंत्र येतो त्या मंत्राचा आपल्याला जप करत करत स्नानही करायचे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.